प्रभाग चार मधून महायुतीचे उमेदवार सौ वीणादेवी कुराडे ह्या भरघोस मतांनी निवडून आल्या. निवडणुकीत सुरुवातीपासूनच त्यांनी चांगला जम बसवला होता. आज त्यांच्या शिवराज विद्या संकुलनात भव्य असा सत्कार करण्यात आला. याच अनुषंगाने आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
वीणा वहिनी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अ, प्रभाग चारच्या महायुतीचे उमेदवार वीणाताई कुराडे अ, ह्या भरघोस मतांनी अशा निवडून आलेल्या आहेत. आज त्यांचा अ, शिवराज महाविद्यालय येथे अ, सत्कार करण्यात आलेला आहे. ह्याच अनुषंगाने आपल्यासोबत स्वतः अ, वीणादेवी कुराडे आहेत. अ, ताई, काय सांगाल, आज तुमचा सत्कार करण्यात आलेला आहे, तुम्ही भरघोस मताने निवडून आलेले आहेत. काय सांगाल एकंदरीत तुमच्या यशाबाबत?
सुरुवातीला मी सुरुवातीला सगळ्या मतदारांचे सुरुवातीला मी आभार मानते आणि सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस गडहिंग्लज नगर परिषद मध्ये जी महायुती तयार झाली, या महायुतीमध्ये जे घटक पक्ष होते त्याच्यामध्ये जनता दल, जनस्वराज्य, भाजपा आणि शिवसेना या महायुतीच्या माध्यमातून स्वातीताईंच्या नेतृत्वाखाली मला चा चार अ मधून उमेदवारी जाहीर केली आणि जाहीर केल्यानंतर जो मला खरोखर आज शिवराज विद्यासंकुलातील जे आमचा सगळा स्टाफ आहे, मग महिला सगळे प्राध्यापक असतील किंवा पुरुष प्राध्यापक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील किंवा आपले बसवराज अजरीदादा असतील, प्राचार्य साहेब असतील, या सगळ्यांचा मला या माझ्या माझ्या विजयामध्ये मी म्हणते की एक मोलाचा वाटा ह्या ह्याचा आहे.
हां.
आणि ही सगळं आजचा माझा सत्कार बघून एकदम मला भारावून गेल्यासारखं वाटतंय. जसं एका स्त्रीला माहेरी गेल्यानंतर वाटतंय तसंच मला आज इथं वाटतंय, एवढंच मी सांगेन. आणि मी या विद्यासंकुलामध्ये असणाऱ्या सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी, प्राचार्य साहेब, सचिव अनिल सर, अध्यक्ष कुराडे सर, दिग्विजय दादा या सगळ्यांचे मी या सत्काराबद्दल आणि माझा जो
नगर नगर नगरीच्या विकासात का कार्यरत राहील.
वि या समाजसेवेचं जे मी व्रत घेतलेलं आहे ते व्रत मी स्वीकारलेलं आहे अतिशय मनापासून.
नगरी
आणि जे मला प्रचार कार्यामध्ये प्रलंबित प्रश्न हद्दवाढीच्या संदर्भात मला जे जाणवले त्या रिंग रोड असेल किंवा आपला पाण्याचा प्रश्न असेल, नळपाणी योजना असेल, सांडपाण्याचा प्रश्न असेल, या सगळ्यांचा मी अगदी सक्षमपणे स्वातीताईंच्या नेतृत्वाखाली त्यांनाही मी त्याच्यामध्येही सहभाग माझा चांगला नोंदवेन एवढीच मी इथं मतदारांना ग्वाही देते.
रिंग रोड विनय
पुन्हा एकदा प्रभाग क्रमांक चारमधील सर्वांचे मी आभार मानते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यासंकुलाचे मी आभार मानते. धन्यवाद.
अ, निकाल लागलेला आहे, भरघोस मताने विजय झाला. निकालापूर्वी कितपत विश्वास होता अ, ह्या सीटबाबत?
निकालापूर्वी ज्यावेळी आम्ही फॉर्म भरला त्याचवेळी आमच्या लक्षात आलं होतं की आमचे सहकारी मित्र बसवराज आजरे असतील किंवा जनसुराज्य पक्षाचे नेते विनय कोळी सावकार असतील आणि ह्या सगळ्यांनी मिळून आम्हाला एक ठाम विश्वास दिलेला होता की निश्चित आपला विजय जो आहे तो विजय होणार आहे.
हां,
आम्ही कुटुंबियांनी आणि आमच्या विद्यासंकुलानं या परिसरामध्ये शैक्षणिक आणि सामाजिक कार्य जे केलेलं आहे त्याची पोचपावती ही आम्हाला निश्चितपणानं मिळणार आहे याची खात्री आम्हाला होती. आणि म्हणूनच मी कालसुद्धा म्हटलं की आम्ही कुटुंबियांना आणि आमच्या सहकार्याने आणि या विद्यासंकुलानं या वादळामध्ये खऱ्या अर्थानं दिवा लावण्याचा प्रयत्न जो आहे तो दिवा लावण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आणि हाच दिवा विकासाची पंथी जी आहे ती विकासाची पंथी गडहिंग्लजच्या या प्रभाग चारमध्येच नव्हे तर संपूर्ण गडहिंग्लज शहरासाठी आम्ही विकासासाठी आम्ही कुटुंबीय प्रयत्न करणार आहोत.
ही झाली नगरपालिका निवडणूक. अ, आगामी झ- जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहेत, याच्याकडे कशा प्रकारे पाहताय?
आता ही एक टेस्ट निवडणूक म्हणून आम्ही मंडळींनी या नगरपालिकेच्या निवडणुकीकडं बघितलेलं होतं.
हां,
गेल्या तीन चार वेळा आम्हाला अपयश आलेलं आहे आणि या सगळ्या अपयशाची गोळाबेरीज करून यशामध्ये रूपांतर कशा पद्धतीनं करता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून मी कालसुद्धा म्हटलेलं आहे की झाकी आहे आणि जिल्हा परिषद बाकी आहे. जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा विनय सावकार असतील किंवा संबंधित पक्ष जे काय असतील या सगळ्यांना एकत्र घेऊन समविचारी आघाडी करून आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषदेचा सुद्धा हा अश्वमेध यज्ञ जो चालू आहे, हा अश्वमेध घोडा जो चालू आहे हा जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा तशाच पद्धतीनं दौडण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. आणि तिथंसुद्धा निश्चित आम्हाला खात्री आहे की मतदार बंधू भगिनी आमचा त्या ठिकाणी स्वीकार करतील.
धन्यवाद.